सभेचं आकर्षण महाराष्ट्राचं ओबीसीचं नेतृत्व आदरणीय भुजबळ साहेब आणि सर्व ओबीसीचे नेते, फुलेपीठ बंधू भगिनींनो आणि पत्रकारांनो, बांधवांनो, आजचा हा मेळावा आहे. या राज्यामध्ये अतिशय भेदरलेल्या अवस्थेची स्थिती निर्माण होण्याचं काम झालं, परंतु महाराष्ट्रात विधानसभेत असू द्या किंवा प्रशासनात असू द्या, पहिला आवाज उठवण्याचं काम छगन भुजबळनी केलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आपण केलं पाहिजे. आपण त्यांनी कुठल्या समाजाच्या विरोधातलं नाही बोलले किंवा आम्ही मंडळी बसलेलो विरोधात कुणाच्या बोलत नाही. फक्त आमचं म्हणणं आहे की ज्यांना काही अजून मिळालंच नाही त्यांच्या ताटातली भाकरी काढू नये, हे साधं सोपं गणित आहे. म्हणून साठी ह्या मेळाव्याच्या माध्यमातून तुमच्या दिलासा देण्याचं काम आम्ही मंडळी करतोय. आणि ह्याचं परिवर्तन तुझं कशात झालं पाहिजे? आमच्या लिंगे साहेबांनी सांगितलं त्यात झालं पाहिजे, तर खऱ्या अर्थानं आम्हाला यश मिळणार आहे. तुमची ओबीसीची ताकद फार मोठी आहे. आपण पंच्याऐंशी टक्के म्हणतोय, पंच्याऐंशी टक्के आहे, पण मेळावे करताना आम्ही विचार करतोय आम्ही किती लोक येतोय ह्याचंही चिंतन झालं पाहिजे. आणि उद्या स्टेजच्या खाली गेलो का आपापल्या पक्षात जाणार. म्हणून भुजबळ साहेब माझं पुन्हा तुम्हाला साकडं आहे, जोपर्यंत तुमचा पक्ष काढणार नाही तोपर्यंत तुम्हाला न्याय मिळणार नाही. माझं म्हणणं आहे, जोपर्यंत आपलं काय आपण सारं करतोय, पण मागणाराच माणूस आपला नसेल देणारा तिथं, तर तुमचं करायचं काय? म्हणून बांधवांनो ह्याचा विचार झाला पाहिजे. भुजबळ साहेब, ह्या मुद्द्याशी आम्ही तुमच्या बरोबर आहे. माझा राष्ट्रीय समाज पक्ष सर्व ताकदीने तुमच्या बरोबर असेल एवढं आम्ही सांगू इच्छितो. आणि आपलं म्हणणं आहे, जर ह्यात क्रांती होत असेल तर आपलं होणार आहे. उद्या पंतप्रधान व्हावं लागेल, मुख्यमंत्री व्हावं लागेल, आरक्षण कुणाला मागायचं आपण? जी मागणारी यंत्रणाच आपल्या हातात नसेल तर आपल्याला देणार आहे कोण? म्हणून तुमच्या जागृतीचं चॅलेंज ह्याच्यात मतात झालं पाहिजे एवढी विनंती करतो. आणि भुजबळ साहेब, मी तह्यात तुमच्याबरोबर आहे एवढा विश्वास शब्द देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर.